kolhapurच्या राधानगरी तालुका शेतकरी संघाच्या वार्षिक सभेत हाणामारी झाली. खुर्च्यांसह अगदी मिळेल त्या साहित्याची फेकाफेक करण्यात आली. ही दृश्य सध्या आपण बघतोय. सभेमध्ये पोटनियम दुरुस्तीवरून प्रचंड राडा झाला, ज्याचं रूपांतर हाणामारीत झालं आपण बघतोय. संघाचं नाव कैलासवासी शिवाजीराव खोराटे राधानगरी तालुका सरवडे करण्याच्या विषयाचं वाचन होतं आणि तेव्हाच हा गोंधळ सुरू झाला.
या जनरल सभेमध्ये विषय होता शिवाजीराव खोराटे साहेबांचं नाव द्यायचा आणि आम्ही त्याला दुरुस्ती सुचवली होती. शिवशंकर नाव द्यावं, शंकर धोंडी पाटील शिवाजीराव खोराटे यांचं नाव द्यावं अशी दुरुस्ती सुचवली होती. अशी दुरुस्ती मांडत असतानाच त्या खोराटे विठ्ठलराव खोराट्यांच्या माणसाने आमच्या लोकांच्यावरती हल्ला केला आणि लोकांना जखमी केले. दोन तीन माणसं आमची जखमी झालेली आहेत. हा खरं ह्याचा मी खरं तर निषेध करतो. या लोकांच्या ज्या मारहाण झाली आहे त्याच्या बाबतीत मी आता पुढे कायदेशीर कारवाई कारवाई करणार आहे. हुकुमशाहीच्या जोरावर झुंडशाहीच्या तरुण माणसं आणून हे एक ही सभा उधळण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे.
आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, काय नेमका हा मुद्दा होता, नेमका कशाचं वाचन होतं आणि काय दुरुस्ती होती ज्याचं रूपांतर थेट असं हाणामारीत झालंय?
रिद्धी, राधानगरी शेतकरी संघाची ही सर्वसाधारण सभा होती आणि त्या सभेमधला राडा आपण सगळ्यांनी पाहिलाय, ज्यामध्ये एक जण एकमेकांवरती खरं तर खुर्च्या फेकून मारण्यापर्यंत हा सगळा राडा जो आहे तो पाहायला मिळाला.
हम्म
कोण कोणाला नेमकं मारतंय हे देखील त्या सभेमध्ये पाहायला मिळत नाही.
जी
kolhapurात अनेक अशा सर्वसाधारण सभा आहेत ज्या अशा पद्धतीच्या घटना यावेळी पण सुद्धा यापूर्वी सुद्धा झालेल्या आहेत आणि कालची ही बातमी आपण पाहतोय.
हम्म
खरं तर मोठा राडा जो आहे तो kolhapurातल्या या शेतकरी संघामधील पोट नियम जो आहे तो दुरुस्त करावा यावरून खरं तर सुरुवात झाला.
हम्म
आणि दुसरा एक मुद्दा होता तो म्हणजे याच शिवाजीराव खोराटे असं नामकरण देखील करावं असा एक ठराव जो होता संघाचा, त्यावरून देखील राडा जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं.
जी
संपूर्ण सभेमध्ये जवळपास अर्धा ते पाऊण तास गोंधळ जो आहे तो पाहायला मिळाला. त्यामुळे नक्कीच या संदर्भात आपण कायदेशीर कारवाई करू अशा पद्धतीचे काहींनी समोर येऊन बोललेले देखील आहे. मात्र सध्या आपण ही सगळी दृश्य बघतोय एखाद्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकरी संघाची विशेष करून ही सर्वसाधारण सभा आहे, ज्या सभेमध्ये एकमेकांना खुर्च्या फेकून मारण्या इतपत हा संपूर्ण राडा झालाय आणि संपूर्ण kolhapurकरांनी हे सगळा राडा जो आहे तो आता व्हिडिओच्या माध्यमातून देखील पाहिलेला आहे.
हम्म
रिद्धी.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.